राज्यात गारठा कमी झाला असून उकाड्यात वाढ झाली आहे. पावसाला पोषक हवामान असल्याने आज 3 फेब्रुवारी रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. उत्तर भारतात थंडीचा कडाका कमी झाला असून सोमवारी म्हणजेच काल 2 फेब्रुवारी रोजी पंजाबच्या भटिंडा येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 5.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तर सकाळी 8:30 वाजेपर्यंतच्या 24 तासांमध्ये कर्नाटकातील कारवार येथे देशातील उच्चांकी 36.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. अरबी समुद्रात लक्षद्वीप आणि केरळच्या किनाऱ्यालगत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळली असून दक्षिण केरळपासून दक्षिण कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. आज 3 फेब्रुवारी रोजी राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.